shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. बँक खात्यातून परस्पर एक लाख एकोणीस हजार रुपये काढून घेतल्याचा प्रकार समोर आला. हा प्रकार सोळा ते सतरा जुलै दोन हजार चोवीस दरम्यान घडला. भास्कर शंकर मोरे असे बँक खात्यातून पैसे काढून घेतलेल्या व्यक्तीचं नाव आहे. तक्रारदार त्यांचे स्टेट बँकेत खाते आहे. या खात्यातून दोन दिवसात एक लाख एकोणीस हजार रुपये काढून घेतल्याचा मेसेज तक्रारदार यांना आला असून बँक खात्यातून परस्पर पैसे काढून घेऊन त्यांची फसवणूक केल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. पुढील तपास police head constable Yogesh Chavan करत आहेत. मुला मुलींच्या लिंग गुणोत्तराचे प्रमाण समान राहील या दृष्टीने गाव पातळीवर मुलींच्या जन्मविषयी नागरिकांच्या विचारात बदल होण्यासाठी जनजागृती करावी. बोगस वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्यांचा शोध घ्या. तसेच शाळा, महाविद्यालय व परिसरात तंबाखूमुक्त करण्यासाठी परिसरातील टपऱ्यांवर कारवाई करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आरोग्य विभागाच्या वतीने योजना तसेच समित्यांचा आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सिव्हिल हॉस्पिटलमधील जिल्हा शल्यचिकित्सकाच्या कार्यालयाबाहेर अनोळखी व्यक्ती विषारी औषध प्राशन केल्याने त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही घटना वीस ऑगस्ट रोजी घडली. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, सिव्हिल हॉस्पिटलमधील जिल्हा शल्यचिकित्सकाच्या कार्यालयासमोर अनोळखी व्यक्तीने विषारी औषध प्राशन केले. ही बाब जिल्हा रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना वीस ऑगस्ट रोजी सकाळी लक्षात आल्यानंतर त्याला तत्काळ उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र रात्री आठ वाजेच्या दरम्यान उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. कल्याण हा राष्ट्रीय महामार्ग असून नगर शहरातून जात आहे. सीना नदीवर पुलाचे काम मार्गी लागावे यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे पाठपुरावा केला आणि त्यांनी सत्तावीस कोटी रुपये मंजूर करून दिले. आता पुलाचे काम सुरू झाले आहे. याचबरोबर जाधव पेट्रोल पंप ते नालेगाव अमरधाम गेटपर्यंत रस्त्याचे काम देखील मार्गी लागणार आहे. मात्र सध्या रस्त्याची परिस्थिती अत्यंत बिकट झाली असून यावर मोठमोठे खड्डे पडलेत.
शहरातील आनंदऋषी हॉस्पिटलचे शुक्रवारी खाजगी पीटी चेंबर साफ करताना दोघा खाजगी कर्मचाऱ्यांनी महापालिकेच्या सार्वजनिक रस्त्यावरील चेंबरचे विनापरवाना मुख्य झाकण उघडून त्यात उतरून काम सुरू केल्याने हे दोघेही बेशुद्ध होऊन खाली पडले. ही बाब परिसरातील नागरिकांच्या निदर्शनात आल्यानंतर त्या दोघांना वरती काढून रुग्णालयात दाखल केलं. दरम्यान या संदर्भात मनपाचे आयुक्त यशवंत डांगे यांनी हॉस्पिटलचे प्रशासक आनंद छाजेड यांना तत्काळ नोटीस बजावून आपल्यावर फौजदारी गुन्हा का दाखल करू नये अशी विचारणा केली आहे. जयसिंग शिंदे व विशाल साठे हे सफाई कर्मचारी चेंबरमध्ये बेशुद्ध झाले होते. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.